तर आणखी एक महत्त्वाची बातमी, ईशान्य मुंबईचे महायुतीचे उमेदवार मनोज कोटक उद्धव ठाकरेंची भेट घेण्यासाठी मातोश्रीवर दाखल झालेत. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर लगेचच मातोश्रीवर गेलेत मनोज कोटक हे युतीचे उमेदवार उद्धव ठाकरेंची भेट घेण्यासाठी. किरीट सोमय्या यांना डावलून मनोज कोटक यांना ईशान्य मुंबईतून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे युतीकडून आणि त्यानंतर मनोज कोटक आता उद्धव ठाकरेंची भेट घेण्यासाठी मातोश्रीवर. या संदर्भातली माहिती घेऊयात. हेमंत बिर्जे आमचे प्रतिनिधी आहेत फोनलाईनवरती. कोटक भेटायला आलेत उद्धव ठाकरेंना, काय सुरू आहे?
श्वेता, मनोज कोटक बरोबर भाजपचे मंत्री प्रकाश मेहताही उपस्थित आहेत आणि शिवसेनेचे विभाग प्रमुख राजेंद्र राऊत आणि रमेश कोरगावकर हेही उपस्थित आहेत. आणि ही भेट म्हणजे आता ज्या पद्धतीने ईशान्य मुंबईचा जो तिढा आहे तो शिवसेनेने प्रतिष्ठेचा केला होता किरीट सोमय्यांच्या उमेदवारीवरनं आणि मनोज कोटकांचं नाव जाहीर झाल्यानंतर आता ज्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे, मतदारसंघ मोठा आहे आणि विजय कशा पद्धतीचे मिळवणं गरजेचं आहे, कारण जो वाद निर्माण झाला होता त्यामुळे भाजप shivsena युतीतल्या कार्यकर्त्यांमध्येही त्या पद्धतीचं मनोमिलन होणं गरजेचं आहे. आणि या दृष्टिकोनातनं आता मातोश्रीवरची जी बैठक आहे आणि जी भेट आहे ती महत्वाची आहे आणि त्या दृष्टिकोनातनं ही उद्धव ठाकरेंनी भेट दिलेली आहे आणि जी भेट आहे त्या भेटींना पुढच्या प्रचाराचं नियोजन कसं असेल आणि कशा पद्धतीचा हा मतदारसंघामध्ये विजय मिळवणं गरजेचं आहे या पद्धतीची ही भेट सुरू झालेली आहे. श्वेता.
बिलकुल हेमंत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मनोज कोटक मातोश्रीवरती उद्धव ठाकरेंची भेट घेण्यासाठी, त्याचेच ही दृश्य. किरीट सोमय्या यांचा पत्ता कट करून मनोज कोटक यांना महायुतीने उमेदवारी दिली आणि त्यानंतर ते आता उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी अर्थात विजयासाठी काय नेमकी रणनीती आखायला हवी, कसे प्रयत्न करायला हवेत, कसा प्रचाराची दिशा कशी असावी यासाठी आता उद्धव ठाकरे यांच्याशी ते चर्चा करतील. आधी त्यांनी वर्षावरती जाऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. मनोज कोटक यांना भाजपकडून उमेदवारी अर्थात महायुतीकडून उमेदवारी मिळाल्यानंतर आधी वर्षावर जाऊन मुख्यमंत्र्यांची भेट आणि आता मातोश्रीवरती जाऊन उद्धव ठाकरेंची भेट. दोन्ही पक्ष श्रेष्ठींची अर्थात मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे या दोघा श्रेष्ठींची भेट घेतल्यानंतर मनोज कोटक प्रचार करतील. तर मनोज कोटक हे युतीचे उमेदवार आणि ते प्रचाराला लागलेत आणि कोटक यांनी मुलुंडमधल्या सरदार प्रतापसिंह उद्यानामध्ये मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिकांच्या भेटी घेत मतदानाबद्दल जागृती केली आणि यावेळी भाजपचे विद्यमान खासदार किरीट सोमय्या हे सुद्धा त्यांच्या प्रचारामध्ये सहभागी झाले होते आणि त्यांच्या प्रचाराचा आढावा घेत मनोज कोटक आणि किरीट सोमय्या यांच्याशी बातचीत केली आमचे विशेष प्रतिनिधी राजेश शिंदे यांनी.
ईशान्य मुंबईचे उमेदवार मनोज कोटक आपल्यासोबत आहेत. ते सकाळपासूनच, अगदी पहाटेपासूनच त्यांच्या प्रचाराला निघालेले आहेत. मॉर्निंग वॉकसाठी तुम्ही पाहताय या उद्यानामध्ये प्रचंड गर्दी देखील आहे. त्यांचे कार्यकर्ते असो किंवा इथले स्थानिक रहिवासी असो, मॉर्निंग वॉकसाठी आलेले, त्यांना ते प्रचारासाठी, मतदानासाठी हाक घालतायत. आपल्यासोबत मनोज कोटक आणि विद्यमान खासदार हे दोघंही आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. नेमका कसा हा प्रचार असणार आहे?
मला वाटतं सालाबादप्रमाणे नेहमीच आम्ही ह्या पद्धतीनेच प्रचार करतो आणि सकाळी मतदारांना भेटणं हे किरीट सोमय्या जेव्हापासून निवडणूक लढतात त्या पद्धतीनेच आम्ही ह्या पद्धतीचा प्रचार सुरू केलेला आहे आणि माझ्या आधी खासदार स्वतः इथे हजर होते आणि हा प्रचार अशाच पद्धतीने आम्ही नेहमीच करतो.
स्थानिक रहिवाशांसाठी तुम्ही येत्या निवडून आल्यानंतर कुठली महत्त्वाची 5 कामं तुम्ही करणार असाल हे तुम्ही काय सांगाल?
मला वाटतंय की ज्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर वर्क या मतदारसंघामध्ये गेले 5 वर्ष सुरू होतं त्याच पद्धतीचं काम ह्यापुढेही सुरू ठेवणं हेच माझं कर्तव्य आहे.
सर, आपण काय सांगाल, कशा प्रकारे आपण मनोजजींना सपोर्ट करणार आहात त्यांच्या प्रचारामध्ये, पुढच्या कॅम्पेनिंगमध्ये?
भारतीय जनता पक्षाचा मतदारसंघ आहे. किरीट सोमय्याचा आधी पण होता, आता मनोजचा वर जबाबदारी दिली आहे. कधीतरी तर हे ट्रान्सफॉर्मेशन, ट्रान्झिशन करावंच लागतं. आज एक चांगला उचित व्यक्तीच्या हातात ईशान्य मुंबईची जबाबदारी देत आहोत, त्याचा आनंद वाटतोय.
मनोजजी, शेवटचा प्रश्न आपल्याला, आपण युतीचे अधिकृत उमेदवार आहात, प्रचाराला आपण सकाळपासून इथे आहात. एक शिवसेनेकडनं इथे कोणत्या प्रकारचे इथे उमेदवार, कार्यकर्ते किंवा नेते इथे आलेले नाहीयेत, याबाबत काय सांगाल तुम्ही?
नाही, मला वाटतंय की आजचा दिवस हा इथे मतदारांच्या गाठीभेटी करणं, आम्ही स्थानिक आहोत आणि त्यामुळे आजच्या दिवशी मतदारांच्या गाठीभेटी करणं सुरू केलंय. अधिकृतरित्या shivsena आणि भारतीय जनता पक्षाचे सगळेच कार्यकर्ते या कामाला लागतील.
हे होते मनोज कोटक. अतिशय जोमाने ते त्यांच्या प्रचारासाठी इथे निघालेले आहेत. असाच हा त्यांचा प्रचार जो असणार आहे हा दिवसभर सुरू असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हरीश, मी राजेश शिंदे, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.